मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar, परराष्ट्र धोरण विश्लेषक. आज एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन मी परत आपल्या पुढे आलेलो आहे. विषय आहे भारताशी निगडीत. सगळ्यात प्रथम मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या अत्यंत मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि ह्या दिवाळीशी निगडीतच आणि या दिवाळीच्या काळामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेला ज्या पद्धतीचं चैतन्य प्राप्त झालेलं आहे त्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी मी आपल्या पुढे आलेलो आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे दिवाळीचा तसा एकूणच फेस्टिवलचा जो सीझन आहे हा गेल्या 2-3 दिवसांपासून सुरू झालेला आहे. साधारणतः आठवडा धरून चला हा भाग चालू राहणार आहे. परंतु या वेळेला ज्या पद्धतीचे विक्रीचे उच्चांक गाठले जात आहेत त्या विक्रीचे उच्चांक हे जागतिक स्तरावरती आजपर्यंत कधीही रेकॉर्ड केले गेले नाहीत. इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणावरती विक्रीचे उच्चांक हे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये गाठले जात आहेत आणि त्याच्यावरनं आपल्या अर्थव्यवस्थेच्या एकूणच अवस्थेचा अंदाज हा साधारणतः येऊ शकतो. मित्रांनो, सुरुवात जर आपण करायची झाली तर साधारणतः अशा सणवारांच्या काळामध्ये भारतीय लोक हे प्रामुख्याने Automobile इंडस्ट्री असेल, मग टू व्हीलर किंवा फोर व्हीलर असेल किंवा सोनं आणि चांदी याकडे प्रामुख्याने, आणि तिसरा जो आहे तो प्रामुख्याने इलेक्ट्रॉनिक गुड्स याकडे वळताना दिसतात. अगदी आपण सुरुवात करू Automobile इंडस्ट्रीपासनं, चार चाकी गाड्या किंवा दोन चाकी गाड्या. मित्रांनो, गेल्या 34 वर्षांमधला रेकॉर्ड जो आहे यावेळेसच्या दसरा आणि दिवाळी या काळामध्ये ब्रेक झालेला आहे. इतका कधीही झालेला नव्हता सेल, इतका प्रचंड मोठा सेल झालेला आहे. मी उदाहरण एका महागड्या गाडीचं देतो, जी लक्झरी गाडी म्हणून ओळखली जाते, जी मर्सिडीज बेंज आहे. केवळ ह्या मर्सिडीज बेंज नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये प्रतिदिवशी 75,000 गाड्या केवळ मर्सिडीज बेंजच्या या विकल्या गेलेल्या आहेत. आणि आपण जर आपली देशांतर्गत मारुती सुझुकीचा जर उल्लेख केला तर मित्रांनो, मारुती सुझुकीचं आत्तापर्यंत म्हणजे साधारणतः गेल्या 10 ते 15 दिवसांमधला जो सेल आहे हा साधारणतः 1,65,000 गाड्या ह्या विकल्या गेल्यात. मित्रांनो लक्षात घ्या, साधारणतः वर्षभरामध्ये आपला जो ॲटोमोबाईलचा सेल आहे, फोर व्हीलरचा जर आपण उल्लेख केला तो साधारणतः 4 लाख युनिट्स असा येतो. परंतु जर आपण ह्या दिवाळीच्या काळामध्ये म्हटलं तर केवळ एकट्या मारुती सुझुकीचा जो सेल आहे हा सेल हा साधारणतः 1.75 लाखांच्या घरात गेलेला आहे. केवळ मागच्या शनिवारी जो मारुती सुझुकीचा सेल झाला तो 41,000 गाड्या त्यांच्या विकल्या गेल्या. या कंपन्यांना एक नाही डबल शिफ्टमध्ये काम करावं लागतं आहे. तसाच प्रकारच्या इतर Automobile इंडस्ट्री आहेत, मग ती टाटा असेल, महिंद्रा असेल, ह्युंदाई असेल, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये दिसून येतो आहे. आत्तापर्यंतचे सगळे रेकॉर्ड्स हे यांनी मोडलेले आहेत. जर आपण दुसरं सेक्टर पाहिलं तर प्रामुख्याने सोनं आणि चांदी, यावेळेला आपण सोनं आणि चांदीच्या भावामध्ये विक्रमी उसळ ही बघितलेली आहे.
सोनं हे साधारणतः 1,30,000 प्रति तोळा यापेक्षा जास्त झालेलं आहे, तर चांदी आता 2 लाखांपर्यंत प्रति किलो जाऊन पोहोचलेली आहे. याचा परिणाम कदाचित ग्राहकांच्या मानसिकतेवरती होईल आणि ते कमी खरेदी करतील अशा प्रकारचं वातावरण असताना मित्रांनो, रेकॉर्ड ब्रेक ज्याला परचेस म्हणू ही सोन्याची केली गेली, खरेदी केली गेलेली आहे. हा आकडा, आत्ताचा आकडा साधारणतः $40 बिलियन प्लस एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि त्यामुळे आपण जर हा बघितलं तर साधारणतः अजूनही सोने आणि चांदीच्या भाव वाढीच्या संदर्भामध्ये जे प्रोजेक्शन्स आहेत त्यामुळे लोकांमध्ये एक पद्धतीची चढाओढ किंवा स्पर्धा ही निर्माण झाली. आणि विशेष करून ही सोने खरेदी आपल्याला केवळ टायर 1 सिटीजमध्ये नाही तर टायर 2 आणि टायर 3मध्ये प्रामुख्याने दिसून येते आहे. जर तिसरं आपण सेक्टर पाहिलं तर ते प्रामुख्याने आपण ज्याला इलेक्ट्रॉनिक गुड्स किंवा या स्वरूपाने म्हणतो आणि विशेष करून ते भेटीच्या रूपाने आपल्याला दिवाळीच्या काळामध्ये दिलं जातं. मित्रांनो, दिवाळी हा जसा दिव्यांचा उत्सव आहे तसाच प्रमाणे तो भेटवस्तू देण्याचा देखील एक मोठा सीझन आहे. जर तुम्हाला मित्रांनो आश्चर्य वाटेल जर मी तुम्हाला एक डेटा तुमच्याबरोबर शेअर केला तर भारतामध्ये भेटवस्तू देण्याचं जे एकूणच बाजारपेठ आहे या बाजारपेठेचा आकार जो आहे हा साधारणतः 80 अब्ज डॉलरचा आकार आहे. आणि केवळ ह्या दिवाळीमध्ये, केवळ ह्या दिवाळी म्हणजे दिवाळी 2025मध्ये ज्या भेटवस्तू ऑनलाईन पद्धतीने दिल्या जात आहेत त्या कॉर्पोरेट सेक्टरमधनं असतील किंवा इंडिव्हिज्युअली व्यक्तिगत पातळीवरती असेल, साधारणतः तो आकडा 8 अब्जच्या घरात जाऊन पोहोचलेला आहे. मग यामध्ये अगदी सोनपापडी, स्वीट्स, दिवाळीचे फराळाचे पदार्थ असतील त्याच्यापासनं तर मोबाईल फोन्स असतील किंवा रिस्ट वॉचेस असतील, या सगळ्यांपर्यंत त्याचा प्रामुख्याने यामध्ये समावेश केला जातो. साधारणतः अंदाज असा आहे की ह्या संपूर्ण दिवाळीच्या सीझनमध्ये ह्या आठवड्याभरामध्ये जे एकूण टर्नओव्हर होण्याची शक्यता आहे हा साधारणतः 8 लाख कोटी रुपयांचा टर्नओव्हर हा होण्याची शक्यता आहे. आणि हा केवळ Automobile गोल्ड नाही आहे, ते जे छोटे व्यापारी आहेत यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला हा ट्रेंड दिसून येईल. हे सगळे आकडे मित्रांनो एक पद्धतीचा रेकॉर्ड ब्रेक करणारेच नाही आहे, तर ज्या पद्धतीचा भारतीय अर्थव्यवस्थेचे अनेक नवीन प्रवाह याच्यामधनं अधोरेखित होत आहेत आणि ते बघणं देखील गरजेचं आहे. नेमकी या पद्धतीचं बूम किंवा उसळी एकूणच बाजारपेठेमध्ये भारतात का आल्याचं आपण जर पाहिलं तर प्रामुख्याने काही कारणं आपल्याला दिसून येतात. ग्राहकांमध्ये एवढी प्रचंड खरेदी करण्याची ओढ निर्माण झाली, त्यामागची काही कारणं असू शकतात. त्यातलं पहिलं कारण जे आहे ते प्रामुख्याने GST जो आहे त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचं ज्याला सिस्टमॅटिक करण्यात आलं आहे, आणखीन ऑर्गनाइज्ड करण्यात आलं आहे आणि GSTचे रेट्स ज्या पद्धतीने घटवण्यात आले त्याच्यात केवळ 2 स्लॅब्स करण्यात आले, त्याचा परिणाम हा प्रामुख्याने अनेक सेक्टर्सवरती, विशेष करून गारमेंटच्या सेक्टर्सवरती, विशेष करून 2,500च्या खाली जे कपडे मिळतात त्यावरती मोठ्या प्रमाणावरती झालेला आहे. मित्रांनो, प्रामुख्याने उत्तर भारतामध्ये अगदी अगदी दिल्लीचा जरी विचार आपण केला तर साधारणतः 75,000 कोटींपर्यंतचे गारमेंट्स हे एकट्या दिल्ली, नोएडा आणि बाकी काही एक दोन राज्यांमध्ये विकले गेल्याचं आपल्याला दिसून येतं आहे. इतका प्रचंड मोठ्या प्रमाणावरती GST दराचा आणि त्याच्यामध्ये जी घट झाली त्याचा परिणाम हा प्रामुख्याने दिसून येतो. दुसरं महत्त्वाचं बाब आहे म्हणजे गेल्या 8 वर्षांमध्ये सगळ्यात कमी महागाईचा दर हा यावेळेला या दिवाळीला आपल्याला पाहायला मिळतो, जो अत्यंत कमी आहे आणि त्याचाही परिणाम हा ग्राहकांच्या मानसिकतेवरती आणि प्रामुख्याने खरेदीवरती आपल्याला झाल्याचं दिसून येत आहे. मित्रांनो, ज्या वेळेला डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष झाले आणि त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेविषयी अनेक नकारात्मक विधानं ही करायला सुरुवात केली, भारताची अर्थव्यवस्था ही डेड इकॉनॉमी आहे असं त्यांच्या सल्लागारांनी अनेक प्रसंगी बोलून दाखवलं आणि त्याचप्रमाणे आपल्याकडे जे गुंतवणूक करतात त्या गुंतवणूकदारांच्या विश्वासावरती कुठेतरी किंवा त्यांच्या आत्मविश्वासावरती नकारात्मक परिणाम व्हावा या दृष्टिकोनातनं ट्रम्प यांनी आणि त्यांच्या एकूणच प्रशासनाने गेल्या काही महिन्यांमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे प्रयत्न केल्याचं दिसून येतं. इव्हन आयफोन बनवणाऱ्या कंपनीला त्यांनी सांगितलं की तुम्ही भारतामध्ये गुंतवणुकी करणं हे आता थांबवलं पाहिजे, इतर देशांमध्ये तुम्ही केलं पाहिजे. त्याचप्रमाणे टॅरिफ हा वाढवला, टॅरिफ साधारणतः 50% नेला आणि विशेष करून जे आपल्याकडचे ज्याच्यामध्ये ज्याला आपण लेबर इंटेन्सिव्ह इंडस्ट्रीज आहेत, विशेष करून गारमेंट इंडस्ट्री असेल, चामड्याचं उत्पादन करणारे असतील, ॲग्रिकल्चर, फिशरीज, डेअरी प्रॉडक्ट्स असेल, ॲटो पार्ट्स असतील, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती कामगारांची संख्या असते आणि ज्याच्यामध्ये छोटे व्यावसायिक असतात, यांच्यावरचा टेरिफ हा मोठ्या प्रमाणावरती वाढवला आणि त्यामुळे भारतामध्ये एकूणच अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालं की आता यावेळेसच्या दिवाळीवरती किंवा एकूणच भारतीय अर्थव्यवस्थेवरती याचे कमालीचे नकारात्मक परिणाम होतील. काही अर्थतज्ज्ञांनी तर असे अंदाज मांडले आणि काही मीडियामधनं अशाही बातम्या आल्या की याचा प्रचंड मोठा नकारात्मक परिणाम भारतावरती होणार आहे, मोठी बेरोजगारी होईल आणि आता एकूणच मागणी जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती घटेल आणि एकूणच भारताचं निर्यात ही कमी झाल्यामुळे आपल्या GDPच्या ग्रोथ रेटवरती नकारात्मक परिणाम होईल. मित्रांनो, ही जी आकडेवारी मी तुम्हाला आत्ता सांगितली, केवळ एका दिवाळी फेस्टिवलमध्ये ज्या पद्धतीची खरेदी भारतीयांनी केलेली आहे, मित्रांनो, ही आकडेवारी दाखवते की डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफच्या निर्णयाचा फारसा परिणाम हा भारताच्या अर्थव्यवस्थेवरती झाल्याचं हे आपल्याला दिसून येत नाही. किंबहुना आता त्यांनी ज्याही पद्धतीचे नकारात्मक विधानं भारतीय अर्थव्यवस्थेविषयी केले होते ते सगळे खोडून काढण्याच्या दृष्टिकोनातनं हा जो एकूणच परफॉर्मन्स आहे आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, आता मी काही फॅक्ट्स आपल्यासमोर मांडतो. नुकतंच भारताची अर्थव्यवस्था ही 4 ट्रिलियन डॉलरची झालेली आहे. आपण जपान या देशाला मागे टाकलेलं आहे आणि आपण आता चौथ्या क्रमांकाची जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनलो आहोत. आपल्या काही टक्क्यांनी म्हणा किंवा आपण जर्मनीकडे जर बोललो, जर्मनीची साधारणतः 5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था आहे. आपल्यापुढे जर्मनी आहे, त्यानंतर चीन आहे आणि त्यानंतर अमेरिका आहे. असे तीनच देश आपल्या पुढे आहेत आणि फार लवकरच साधारणतः 2027-28पर्यंत आपण 5 ट्रिलियनपर्यंत पोहोचू आणि जर्मनीला मागे टाकून जगातली तिसऱ्या क्रमांकाची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था ही भारत बनणार आहे. आता मित्रांनो, मूळ प्रश्न असा होता की जर भारताला हे आपल्या अर्थव्यवस्थेचा आकार हा 5 ट्रिलियनपर्यंत आणि त्यानंतर वाढून साधारणतः 10 ट्रिलियनपर्यंत घेऊन जायचा असेल तर आपल्याला GDPचा जो ग्रोथ रेट आहे हा साधारणतः 8 to 9%पर्यंत हा सस्टेन ठेवणं किंवा त्याच्या सातत्य ठेवणं अत्यंत गरजेचं होतं. त्यामुळे अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालं. जेव्हा डोनाल्ड ट्रम्पनी टेरिफचं घोषणा केली त्यावेळेला हा GDP growth rate maintain करणं आपल्याला शक्य होईल का, अशा प्रकारची साशंकता ही अनेक अर्थतज्ज्ञांनी बोलून दाखवली. पण मित्रांनो, मी आपल्याला सांगतो की भारतीय अर्थव्यवस्थेचा सगळ्यात मोठा कणा किंवा सगळ्यात मोठा आधार जो आहे हे आपलं डोमेस्टिक मार्केट आहे, आपलं डोमेस्टिक कन्झम्पशन आहे. मित्रांनो, अमेरिकेची लोकसंख्या साधारणतः 30 कोटी आणि पश्चिम युरोपमधले जे युरोपियन महासंघाचे सदस्य आहेत ते साधारणतः 28 देश. हे 28 देश आणि अमेरिका असे 29 देशांची लोकसंख्या जर एकत्र केली तर ती लोकसंख्या 60 कोटींपर्यंत येते आणि एकट्या भारतामध्ये 62 कोटी एवढा मध्यम वर्ग आहे, मिडल क्लास आहे, 62 क्रोर्स. आणि ह्या मध्यम वर्गांनी ज्या हा ॲस्पायरिंग आहे आणि याच्या महत्त्वाकांक्षा, इकॉनॉमिक आकांक्षा सातत्याने वाढत जाणाऱ्या आहेत आणि तेच तुम्हाला त्याचं प्रतिबिंब या मार्केटमध्ये पडलेलं दिसतं. भारताची अर्थव्यवस्था ही एक्सपोर्ट ओरिएंटेड नाही आहे, तर आपल्या GDPचा 40% हा आपल्या डोमेस्टिक कन्झम्पशनमधनं येतो आणि त्यामुळेच आपण यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी साधारणतः ज्यावेळेला अमेरिकेने 50% टेरिफची घोषणा केली होती त्यावेळेला भारतीयांनी स्वदेशीचा वापर करावा अशा प्रकारचं आवाहन केलं होतं. आणि याचं कारणच ते आहे की आपल्याला एवढं एक्सपोर्टवरती विसंबून राहण्याची गरज नाही आहे. आपला GDPचा ग्रोथ रेट मेंटेन ठेवण्यासाठी जर आपलं डोमेस्टिक कन्झम्पशन जरी आपण वाढवलं तरी देखील हे शक्य होऊ शकतं. आता मी तुम्हाला सेक्टर सांगितलं, Automobile असतील, जेम्स अँड ज्वेलरीज असतील किंवा मग ह्या गिफ्ट वस्तू ज्या आहेत साधारणतः आपल्या लोकल स्वीटपासून सगळ्या ह्या जरी भारतीयांनी भारतीयांच्या वापरायच्या सुरुवात केली तरी देखील आपण GDPचा 7 to 8% growth rate हा मेंटेन ठेवू शकतो. आजही 7% ग्रोथ रेटने आपल्या अर्थव्यवस्थेचा विकास जो आहे हा प्रामुख्याने आपल्याला होताना दिसून येतो आहे. आपली अर्थव्यवस्था इतर देशांसारखी, विशेष करून दक्षिण कोरिया, चीन, इंडोनेशिया यासारख्या देशांच्या जशी यांची अर्थव्यवस्था निर्यातीवरती विसंबून आहे, निर्यातीवरती निर्बंध आले तर अर्थव्यवस्थेच्या विकास दरावरती परिणाम होतो, तसं भारताच्या बाबतीमध्ये नाही आहे.
त्यामुळे डोमेस्टिक कन्झम्पशन कशा प्रकारची किमया करू शकतं, जादू करू शकतं, हे तुम्हाला या क्षणी दिसून येतं आहे. दिवाळीच्या ह्या संपूर्ण प्रचंड मोठ्या खरेदी विक्रीच्या व्यवहारामधनं, ह्या सगळ्या टर्नओव्हरमधनं तुम्हाला दिसून येते की डोमेस्टिक कन्झम्पशन भारताचं किती प्रचंड मोठी ॲसेट आहे आणि हीच ॲसेट भारताला भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती कामाला येणार आहे. मित्रांनो, अगदी थोडक्यामध्ये जर आपण आपल्या अर्थव्यवस्थेच्या विकासाचा इतिहास पाहिला तर साधारणतः 17व्या शतकामध्ये भारताचा जागतिक व्यापारामधला वाटा हा 25% एवढा होता, 25%. आणि त्यानंतर ब्रिटिश आले, ब्रिटिशांनी ज्या प्रचंड प्रमाणात आपली लूट केली, आर्थिक लूट केली, त्यामुळे आपल्याला इव्हन त्यांनी आपल्या रेल्वे व्यवस्थेचा वापर, त्यासाठीच रेल्वे व्यवस्था तयार केली गेली आणि त्याचा वापर भारतातलं सगळी संपत्ती लुटण्यासाठी केला. मित्रांनो, जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला आपला जागतिक व्यापारामधला वाटा हा 3% देखील नव्हता. मित्रांनो, तेव्हा ज्या वेळेला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, आपली लाईफ एक्सपेक्टन्सी ही 32 वर्ष एवढी होती. भारतामध्ये जीवनावश्यक वस्तूंचा प्रचंड मोठा तुटवडा होता. इलेक्ट्रिसिटीपासून तर फूड प्रॉडक्ट्सपर्यंत सगळ्याच गोष्टींचा तुटवडा होता. पण मित्रांनो, आज जर आपण पाहिलं तर भारत आज कुठे येऊन पोहोचला आहे. आज आपण इलेक्ट्रिसिटीचा जर विचार केला तर पूर्वी आपण भूतानकडनं वीज घ्यायचो. आज भारत आपल्या सगळ्या देशाची गरज भागवून बांगलादेशला, नेपाळला, भूतानला आपण आज इलेक्ट्रिसिटीची निर्यात करतो आहे. फूड प्रॉडक्टच्या बाबतीमध्ये विचार केला तर आपण ज्या वेळेला रशिया युक्रेन युद्ध सुरू झालं त्यावेळेला 10 लाख टन गव्हाची निर्यात आपण केली. बासमती राईसची निर्यात करणारा आपला अत्यंत अग्रगण्य अशा प्रकारचा देश आहे. त्याचप्रमाणे जगामध्ये मिल्क प्रॉडक्ट करणाऱ्या ज्या अग्रगण्य देशांपैकी भारत हा एक देश आहे. फार्मास्युटिकलचा जर विचार केला तर प्रतिवर्षी साधारणतः 36 अब्ज डॉलर्सचे मेडिसिन्स, औषधं भारत आता निर्यात करायला लागलेला आहे. तेव्हापासनं जर आपण इतर अनेक सेक्टर्समध्ये जर आपण पाहिलं, इवन मोबाईलचं मार्केट देखील चायनानंतर सेकंड लार्जेस्ट मोबाईलचं मार्केट आज तुम्हाला भारतामध्ये प्रामुख्याने दिसून येतं आहे. आज ह्याच बाबतीमध्ये, फूडच्या बाबतीमध्ये, इलेक्ट्रिसिटीच्या बाबतीमध्ये, ह्या सगळ्याच बाबतीत आपल्याला एक पद्धतीची आत्मनिर्भरता ही आपल्याला दिसून येते आहे. मित्रांनो, साधारणतः आपण बघितलं तर 60s, 70s आणि 80sमध्ये भारताच्या GDPचा ग्रोथ रेट हा साधारणतः जेमतेम 3 ते 4 टक्क्यांपर्यंत होता, ज्याला हिंदू ग्रोथ रेट असं म्हणून अनेकदा काही अर्थतज्ञ हिणवायचे. आणि त्यानंतर आपण बघतो 1980s नंतर विशेष करून राजीव गांधी भारताचे पंतप्रधान झाले. त्यानंतर जे सगळ्यात मोठं मिरॅकल घडलं, ज्यावेळेला PV Narasimha Rao पंतप्रधान झाले आणि मनमोहन सिंग भारताचे अर्थमंत्री झाले आणि त्यानंतर आर्थिक उदारीकरणाचे वारे भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये यायला लागले. मित्रांनो, साधारणतः 1990sमध्ये आपला ग्रोथ रेट जो होता हा 7 to 8%पर्यंत गेला आणि 2000 ते 2008मध्ये हा साधारणतः 9%पर्यंत जाऊन पोहोचलेला होता. आणि ही गोष्ट आपण यासाठी लक्षात ठेवणं गरजेचं की अनेक वेळेला आपण चायनाला देखील या बाबतीमध्ये सरपास केलेलं होतं. आपण जर बघितलं तर FDI, foreign direct investment असेल, 2014मध्ये जेमतेम 30 अब्जपर्यंतचा FDI आपल्याकडे यायचा, जो आता अराउंड 65 किंवा 66 बिलियन डॉलरपर्यंतचा FDI आपल्याकडे येतोय.
1991ला ज्या वेळेला आपल्याकडे आर्थिक संकट आलेलं होतं आणि आपल्याला आपलं सोनं हे गहाण ठेवावं लागलं होतं, त्यावेळेला भारताचा जो फॉरेक्स होता हा साधारणतः जेमतेम 15 दिवस आपला खर्च चालेल एवढा होता. मित्रांनो, तेव्हापासून जर आपण आत्ता पाहिलं तर 700 बिलियन डॉलरचा आपला फॉरेक्स आहे. त्यामुळे जगामध्ये कोणीही आपल्याला हिणवलं की तुम्ही डेड इकॉनॉमी आहात, मित्रांनो, अशा कोणत्याही गोष्टींमुळे भारताच्या अर्थव्यवस्थेवरती परिणाम होत नाही, कारण सगळ्यात रेझिलियंट अशा प्रकारची अर्थव्यवस्था आपली आहे. 142 कोटींचा हा देश आहे, परंतु आपण ज्या पद्धतीने टप्प्याटप्प्याने पुढे जातो आहोत, स्वाभाविकपणे आज जगाचं लक्ष तुमच्याकडे लागलेलं आहे. मित्रांनो, केवळ आपलं देशांतर्गत इलेक्ट्रॉनिक्सचं मार्केट हे 15 अब्ज डॉलरचं आहे, त्याच्यामध्ये एसीचं मार्केट हे 2 अब्ज डॉलरचं आहे. त्यामुळे जर भारतीयांनी केवळ भारतीय वस्तू घेण्याचं ठरवलं तर किती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती मिरॅकल घडू शकतं हे भारतीय सिद्ध करू शकतात. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्पच्या टेरिफचा आणि त्याचप्रमाणे त्यांनी भारताला आणि भारतीय अर्थव्यवस्थेला हिणवल्याचा कसलाही परिणाम हा भारताच्या अर्थव्यवस्थेवरती झालेला दिसून येत नाही आहे. आणि हेच ह्या आकडेवारीतनं, दिवाळीच्या आकडेवारीतनं स्वाभाविकपणे पुढे येत आहे. आणि भविष्यामध्ये देखील डोमेस्टिक कन्झम्पशन हा आमच्या आर्थिक विकासाचा सगळ्यात मोठा आधार असणार आहे. मित्रांनो, पोस्ट कोरोना फेजमध्ये, पोस्ट रशिया युक्रेन युद्धाच्या फेजमध्ये जगातल्या कोणत्याही अर्थव्यवस्थेचा विकास दर हा 4% जास्त नाही आहे. जगातला एकमेव, जगामध्ये एकूण 193 देश आहेत, त्यापैकी केवळ भारताचा इकॉनॉमिक ग्रोथ रेट जो आहे हा 7% प्रमाणे आहे. आणि हा आपण नाही, हा जागतिक वित्तीय संस्था IMF आहे, वर्ल्ड बँक आहे, यांच्या अहवालामधनं या गोष्टी स्पष्ट होत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की आपला एकूणच याच्यातनं एक पद्धतीचा आशावाद हा आपल्या आर्थिक विकासाच्या संदर्भामध्ये दिसून येतो. आणि भविष्यामध्ये देखील भारतीयांनी जर ठरवलं, आपल्या मध्यमवर्गाने ठरवलं तर कशा पद्धतीचा अर्थव्यवस्थेला डोमेस्टिक कन्झम्पशनच्या माध्यमातून ते बूस्ट देऊ शकतात याचं एक उत्तम प्रतिबिंब म्हणजे दिवाळीच्या काळामध्ये भारतीयांकडनं केली गेलेली प्रचंड मोठी खरेदी आणि ह्या काळामध्ये झालेला सगळ्यात मोठा टर्नओव्हर.